अकासा एअरनं नवी मुंबई एअरपोर्टसोबत करार केलाय. लहान मुलांमधल्या मेंदूज्वराच्या प्रकरणांमध्ये वाढ झालेली आहे. आरबीआयकडनं पुन्हा मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर मुंबई माडगाव दरम्यान एकेरी विशेष ट्रेन चालवण्यात येणार आहे. या देशात 6 वर्षांची मुलगी दहशतवादी निघाली आहे. तर गुकेश कार्लसनमध्ये विजेतेपदासाठी चुरस होणार आहे. IPL हरल्याच्या 2 दिवसांनंतर प्रीती झिंटानं पोस्ट केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 7 जून, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्टची. अकासा एअर या विमान कंपनीनं नवी मुंबई आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट कंपनीसोबत करार केलेला आहे. या कराराअंतर्गत नवी मुंबई विमानतळ सुरू झाल्यावर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय विमानसेवा या अकासा एअर देणार आहे. काही दिवसांपूर्वी इंडिगो कंपनीनं सुद्धा असाच करार केल्याचं जाहीर केलं होतं. नवी मुंबई विमानतळाहून विमानसेवा देण्याकरता करार करणारी अकासा एअर ही दुसरी कंपनी ठरलेली आहे. नवी मुंबईच्या विमानतळाहून देशभरात अकासातर्फे सुरुवातीला 100 पेक्षाही अधिक उड्डाणं चालवली जाणार आहेत. हिवाळ्याच्या वेळापत्रकात आठवड्यातून 300हून अधिक आणि 50 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय उड्डाणं चालवण्यात येणार आहेत. अकासा एअरच्या व्यापक नेटवर्क धोरणाचा एक भाग म्हणून आर्थिक वर्ष 2027च्या अखेरीत मध्य पूर्व आणि आग्नेय आशियाई बाजारपेठांमध्ये आंतरराष्ट्रीय विस्तारावर लक्ष केंद्रित करण्यात येणार आहे. या अंतर्गत अकासा एअरतर्फे 10 पार्किंग बेस तयार केले जाणार आहेत. अकासा एअरच्या वाढत्या नेटवर्कमध्ये ANMIची भर पडली आहे, त्यामुळे एअरलाइन्सच्या प्रवाशांना अधिक पर्याय उपलब्ध होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आमचा प्रवेश हा अकासा एअरच्या भारतीय प्रवाशांच्या वाढत्या गरजांना प्रतिसाद देणारी विमान कंपनी म्हणून असणार आहे. NMI हे हवाई कनेक्टिव्हिटी इकोसिस्टमला आकार देण्यात मध्यवर्ती भूमिका बजावत आहे. NMI अत्याधुनिक पायाभूत सुविधा, सर्वोत्तम श्रेणीतल्या प्रवासी सुविधा आणि मजबूत कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. त्यांच्या सुरुवातीच्या टप्प्यात NMI दरवर्षी 20 दशलक्ष प्रवासी आणि 0.5 दशलक्ष मेट्रिक टन कार्गो हाताळेल. त्याची क्षमता ही 90 दशलक्ष प्रवासी आणि 3.2 MMT कार्गोपर्यंत वाढेल, अशी माहिती AAHLचे CEO Arun Bansal यांनी दिली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात, लहान मुलांबाबत चिंता वाढवणारी.
मुलांमध्ये एन्सेफलायटिस प्रकरणांमध्ये चिंताजनक वाढ होताना दिसून येते. विशेषतः महाराष्ट्रात लहान मुलांमध्ये अशी अनेक प्रकरणं नोंदवली गेली आहेत. या संभाव्य जीवघेण्या स्थितीमुळे गंभीर न्यूरोलॉजिकल गुंतागुंत, मुलांच्या विकासात विलंब एवढंच नाही तर मृत्यूसुद्धा ओढावू शकतो. एन्सेफलायटिस ही मेंदूला येणारी सूज आहे, जी बहुतेकदा हर्पिस सिम्प्लेक्स, गोवर आणि जपानी एन्सेफलायटिस म्हणजे JE विषाणूजन्य संसर्गामुळे होतं. क्वचित प्रसंगी हे बॅक्टेरिया किंवा बुरशीजन्य संसर्गामुळे आणि अगदी स्वयंप्रतिकार प्रतिक्रियेमुळे देखील उद्भवू शकतं. त्यांच्या विकसित होणाऱ्या रोगप्रतिकारक शक्तीमुळे 3 ते 6 वयोगटातली मुलं या स्थितीला विशेषतः असुरक्षित असतात. प्रभावी उपचार आणि सुधारित परिणामांसाठी एन्सेफेलायटिसची प्रकरणं वेळीच ओळखणं महत्त्वाचं आहे. तीव्र ताप, उलट्या, गोंधळ उडणं किंवा वर्तणुकीत झालेला बदल, आकडी, तीव्र डोकेदुखी, प्रकाशाची संवेदनशीलता, तंद्री लागणं किंवा सुस्ती येणं आणि तसंच संवेदना कमी होणं यांच्यासारख्या लक्षणांकडे पालकांनी दुर्लक्ष करू नये. लहान मुलांमध्ये या व्यतिरिक्त जास्त रडणं आणि चिडचिड करणं, मान कडक होणं, त्वचेवर पुरळ, बोलण्यात होणारा बदल आणि कवटीचा मऊ भाग फुगणं अशी लक्षणं दिसतात. 3 ते 6 वयोगटातल्या 5 ते 6 मुलांवर मेंदू ज्वरावर उपचार केले जातात. उपचारांमध्ये सामान्यतः अँटीव्हायरल औषधं, IV आणि गंभीर प्रकरणांमध्ये अतिदक्षता विभागात उपचारांचा समावेश असतो. JE हा लसीकरणाद्वारे प्रतिबंधित करता येणारा आजार आहे. पालकांनी त्यांच्या मुलांना शिफारस केलेल्या वेळापत्रकानुसार लसीकरण केलं पाहिजे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या एका निर्णयाची. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सध्या पूर्ण कृती मोडमध्ये आहे. एकीकडे रेपो दराच्या कपात करण्याच्या बातम्या मथळ्यांमध्ये आहेत, तर दुसरीकडे पुढील चलनविषयक धोरण समिती बैठकीची तारीख आता अंतिम करण्यात आलेली आहे. शुक्रवारी RBIनं घोषणा केली आहे की काही प्रशासकीय कारणांमुळे ऑगस्ट 2025 मध्ये होणारी चलनविषयक धोरण समिती बैठक एक दिवस आधीच पुढे ढकलण्यात आलेली आहे. पूर्वी ही बैठक 5 ते 7 ऑगस्ट रोजी होणार होती, परंतु आता ती 4 ते 6 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे. हा निर्णय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934च्या कलम 45ZI 4 अंतर्गत घेण्यात आलेला आहे. RBIनं आपल्या निवेदनात स्पष्ट केलंय की हा बदल केवळ प्रशासकीय आवश्यकतांमुळे करण्यात आलेला आहे. MPC म्हणजेच चलनविषयक धोरण समिती ही एक पॅनल आहे जी देशाच्या व्याजदरांवर जसं की रेपो रेटवर निर्णय घेते. या 6 सदस्यांच्या पॅनलचं नेतृत्व RBI governor करतात. याशिवाय त्यात RBIकडे डेप्युटी गव्हर्नर पूनम गुप्ता आणि कार्यकारी संचालक राजीव रंजन यांचा समावेश आहे. उर्वरित 3 सदस्य हे बाहेरून आहेत, ज्यामध्ये यावेळी नागेश कुमार, रामसिंह आणि सौगात भट्टाचार्य यांचा समावेश आहे. रेपो दरात कपात झाल्याच्या बातमीनं बाजारात खळबळ उडालेली आहे. रेपो दर हा असा दर आहे ज्यावर आरबीआय बँकांना कर्ज देते. जेव्हा हा दर कमी केला जातो तेव्हा कर्ज स्वस्त होतात, ज्याचा फायदा व्यवसायांना आणि सामान्य लोकांना होतो. या कपातीमुळे व्यवस्थेला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. आणि त्याचवेळी पुढल्या बैठकीची तारीख निश्चित होत असल्यामुळे हे स्पष्ट झालेलं आहे की आरबीआय आपल्या धोरणात कोणतीही सवलत देत नाही. यावरनं असं दिसून येतं की अर्थव्यवस्थेला योग्य दिशेनं नेण्यासाठी आरबीआय आवश्यक ती सर्व पावलं उचलतंय. बाजार आणि तज्ज्ञांचं लक्ष आता पुढल्या बैठकीवर आहे, जिथे आणखी मोठे निर्णय अपेक्षित आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात एकेरी विशेष ट्रेनची. मध्य रेल्वे प्रवाशांच्या फायद्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई मडगाव इथनं एकेरी विशेष ट्रेन चालवणार आहे. या विशेष गाडीसाठी विशेष शुल्कासह बुकिंग हे सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रावर आणि संकेतस्थळावर सुरू होईल. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथनं शनिवारी सकाळी 7:35 ही सुटेल. मडगाव इथं त्याच दिवशी 22:30 पोचेल. रात्री ही गाडी Dadar, Thane, Panvel, Roha, Mangaon, Veer, Khed, Chiplun, Savarda, Aravali road, Sangameshwar road, Ratnagiri, Adavali, Vilwade, Rajapur road, Vaibhavwadi road, Nandangaon, Kankavli, Sindhudurg, Kudal, Sawantwadi road, Thivim आणि करमाळी इथं थांबणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात एका 6 वर्षीय दहशतवादी मुलीची. म्यानमारमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे एका 6 वर्षाच्या मुलीला दहशतवादी असल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आलेली आहे. ही मुलगी अलीकडेच एका निवृत्त लष्करी जनरलची हत्या करणाऱ्या संघटनेशी संबंधित असल्याचा आरोप आहे. म्यानमारची राजधानी यांगूनमध्ये ही घटना दिवसाढवळ्या घडली. या मुलीला दहशतवादी असल्याचा आरोप असलेल्या 15 इतर लोकांसह ताब्यात घेण्यात आलेला आहे. ही मुलगी हत्येतल्या मुख्य आरोपीची मुलगी आहे. या हत्येची जबाबदारी गोल्डन व्हॅली वॉरियर्स नावाच्या बंडखोर संघटनेनं घेतली आहे, जी सैन्यविरोधी कारवायांमध्ये सक्रिय आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेतल्या खुल्या विभागात अखेरच्या फेरीपर्यंत कमालीची चुरस दिसून येते. भारताचा युवा विश्वविजेता खेळाडू डी गुकेश आणि नॉर्वेचा महान खेळाडू मॅग्नस कार्लसन यांच्यामध्ये विजेतेपदासाठी रोमहर्षक लढत पाहायला मिळते. नव्या फेरीनंतर कार्लसन 15 गुणांसह पहिल्या स्थानावर आहे, तर गुकेश 14.5 गुणांसह दुसऱ्या स्थानावर आहे. अव्वल 2 खेळाडूंमध्ये फक्त अर्ध्या गुणाचा फरक आहे. या स्पर्धेची एक फेरी अद्याप बाकी आहे. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेत अखेरच्या अर्थात 10व्या फेरीवर सर्वांचं लक्ष असणार आहे. या फेरीतल्या निकालानंतरच विजेता ठरणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे अभिनेत्री प्रीती झिंटाची. पंजाब संघाची मालकीण आणि अभिनेत्री प्रीती झिंटा हिनं भावूक पोस्ट करत आपल्या संघाचं मनोबल वाढवलंय. IPL संपल्यावर 2 दिवसांनी तिनं पोस्ट करत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तिनं पोस्ट करत लिहिलंय की हा प्रवास आम्हाला हवा होता तसा संपला नाही, पण हा प्रवास रोमांचक, मनोरंजक आणि खूपच प्रेरणादायी होता. मला आमच्या तरुण संघाचा संघर्ष आणि जिद्द आवडली. कर्णधार आणि सरपंचांचं आघाडी नेतृत्व तसंच संघाच्या सर्व संघांनी संपूर्ण स्पर्धेत ज्या प्रकारे त्यांचं वर्चस्व दाखवलं ते मला आवडलं. मी वचन देते की आपण विजय साजरा करण्यासाठी पुन्हा परत येऊ. पुढच्या वर्षी पुन्हा स्टेडियममध्ये भेटू. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. तुम्हा सर्वांना माझं प्रेम. प्रीतीची ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतीये. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.